नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत इन्स्टंट जिलेबी. जिलेबीसाठी आपल्याला लागणार आहे मैदा, दही, तूप, बेकिंग सोडा, साखर, लिंबू, विलायची, केशर, फूड कलर. चला आता आपण करूया. प्रथम आपण जिलेबीचं बॅटर करून घेणार आहोत. त्यासाठी मी घेणार आहे हा 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं आहे. त्याच्यामध्ये बेकिंग सोडा घेतलेला आहे पाव चमचा, तो टाकणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण कोमट केलेलं अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. पाणी लागेल तसं घालायचं आहे, थोडं थोडं. चांगलं फेटून मिक्स करून घ्यायचं तार येईस्तोपर्यंत. दही असल्यामुळं मला अर्धी वाटीच पाणी लागलं आहे. आपलं बॅटर छान तयार झालं आहे, मिक्स झालं आहे. अशी तार पडायला लागते. तर हे आपण 15-20 मिनटं झाकून ठेवणार आहोत. आता आपण साखरेचा पाक करून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 वाटी साखर घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी घालणार आहोत. साखर बुडेल एवढं मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये केशरच्या काड्या घालणार आहोत.
एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. असा फेस येतो तो आपण काढून घ्यायचा. साखरेच्या वरती मळी असते साखरेची ती. तर ह्याच्यामध्ये आपण हा फूड कलर थोडासा घालत आहोत. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल. केशर घातलेला आहेच आपण. थोडासा लिंबाचा रस पिळायचा आपण, ज्यामुळे साखरेचे क्रिस्टल तयार होत नाहीत, साखरेचा पाक राहतो. हे बघा, आपला पाक तयार आहे. हे अशी एक तार पडायला लागते. आपण हे बॅटर करून ठेवलं होते हे जिलबीचं. आता परत एकदा जरा थोडं एक 5 मिनिट आपण फेटून घेणार आहोत चमच्याने. ह्याच्यामध्ये आपण जिलबीचं बॅटर भरणार आहोत. ही सॉसची असं बॉटल मिळते, ह्याच्यातही तुम्ही करू शकता. आता आपण हे बॅटर ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर आपण ही पलटून घेऊया. आपण हे काढून घेऊन पाकामध्ये घालणार आहोत. आता आपण ही पाकात टाकून लगेच काढणार आहोत प्लेटमध्ये.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.